आणि म्हणून जे जे आम्ही बोललोय, या लाडक्या बहिणींना मी सांगू इच्छितो, ही लाडकी बहीण योजना कुणीही किती आरोप करू दे, खोट्या अफवा पसरवू दे, पण लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही. माझे लाडके शेतकरी आहेत, त्यांनाही जे आम्ही वचन दिलंय ते आम्हाला माहीत आहे. ज्येष्ठांसाठी योजना असेल, माझ्या लाडक्या भावांसाठी योजना असेल, लेक लाडकी लखपती योजना असेल, या सर्व योजना टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने आम्ही पूर्ण करणार. प्रिंटिंग मिस्टेक आम्ही म्हणणार नाही, चुनावी जुमला आम्ही म्हणणार नाही. मला आठवतंय, एकदा काँग्रेस सरकारमध्ये वीज बिल माफ करतो म्हणून निवडून द्या म्हणाले, निवडून आल्यानंतर धडाधड विजेची बिलं सोडली, शेतकऱ्यांना वीज बिल भरायला लावलं. पण आपल्या सरकारने 7.5 HPच्या मोटर पंपाची वीज बिल माफ करण्याचा निर्णय घेतला. आता 10% विजेचं बिल कमी करण्याचा निर्णय आपल्या महायुती सरकारने घेतला. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या हा आमदार कसा असावा, आमदार तर 2600 कोटी रुपये 2.5 वर्षात काम केलंच, परंतु आपली संस्कृती, आपली परंपरा, आपला धर्म, हिंदुत्व वाढवण्याचं, जागवण्याचं काम हा तुमचा संतोष बांगर करतो, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मध्ये मध्ये कधी कधी तो रागापोटी काहीतरी करायचा. मग मी त्याला एकदा फोन केला, बोला संतोष आता बिलकुल हे सगळं बंद, जेव्हा कोणी अन्याय करेल, अन्याय करणाऱ्या माणसाला कायद्याने आपण जरब बसवू. त्यानंतर संतोषने एकदम ते आज्ञाधारक शिवसैनिकासारखं ऐकलं. आणि मी मागच्या बैठकीत तू नव्हता कार्यकर्त्यांच्या, तुझं नाव घेतलं, बाकी लोकांना सांगितलं संतोष बांगरचा आदर्श घ्या, संतोष बांगर कसा वागतोय तसं बघा. आणि म्हणून मी आणि एवढंच सांगतो, थांबा घाई करू नका. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की कावड यात्रा म्हणजे फक्त शिवभक्तांची मिरवणूक नाही, तर ती आपल्या सनातन धर्माच्या आध्यात्मिक परंपरेचं प्रतीक आहे, हिंदुत्वाचं प्रतीक आहे. आणि म्हणून शिवभक्त हजारो किलोमीटर अंतर चालत पवित्र गंगाजल आणून भगवान शंकराला अर्पण करतात. या त्याग आहे, समर्पण आहे आणि एकजूट आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, चल पडे है कांधे पे गंगा जल उठाए, चल पडे है कांधे पे गंगा जल उठाए, भोले की भक्ति में सब कुछ भुलाए, पैदल ही नापे मीलों की दूरी, पैदल ही नापे मीलों की दूरी, हर हर बम बम की गूंज है पूरी. आणि म्हणून हे महादेवाचा उत्सव आहे. महादेवाचा उत्सव, हिंगोलीतली कावड यात्रा देशभर गाजती आहे. इथं भगवा महासागर पसरलाय. आपण आतूनही भगवे, बाहेरूनही भगवे आहोत. आपण सरड्यासारखे रंग बदलणारे नाही, हिंदुत्वाशी बेमानी करणारे नाही. आतही भगवा, बाहेर भगवा, चारीकडे भगवा. आणि म्हणून आपण शिवभक्त आहोत, शंभू महादेवाची लेकरं आहोत. आणि शिवशंकर हे छत्रपती शिवाजी महाराजांचं आराध्य दैवत आहे. शिवराय हे.